असे मानले जाते की नवाझ शरीफ आणि पाकिस्तानच्या सरकारला भारताबरोबर पुन्हा एकदा शांतता करार करायचा आहे, ज्यामुळे त्यांना त्यांच्या सैन्यावरती असलेला खर्च हा कमी करता येईल आणि पाकिस्तानला एक आर्थिक ताकद म्हणून पुढे येता येईल. आठवत असेल की मागच्या महिन्यामध्ये बैशाखीच्या दिवशी भारतामधून शीख जनतेचा, शीख पिलिग्रिमेज, म्हणजे शीख जे भाविक होते, जे गेले होते पाकिस्तानमध्ये गुरुद्वारा नांदेड, गुरुद्वारा साहबमध्ये, तिथे त्यांना एक आश्चर्य असं मोठं समोर आलं. ते म्हणजे असं की नवाझ शरीफ यांची मुलगी मरियम नवाझ शरीफ, जी पाकिस्तानच्या पंजाब राज्याची मुख्यमंत्री आहे, ती या भाविकांना किंवा जथ्याला गुरुद्वारामध्ये भेटली आणि त्यांनी सांगितलं की ती पंजाबी आहे, तुम्ही पण पंजाबी आहात, आम्हाला भारताबरोबर शांतता निर्माण करायची आहे, दोन्ही राष्ट्रांनी एकत्र राहावं, एकत्र प्रगती करावी. म्हणजे तिने सगळ्या चांगल्या बाबींवरती तिथे ती या भाविकांशी बोलली. तर त्यामुळे एक अशी आशा निर्माण झालेली आहे की भारताची इलेक्शन संपल्यानंतर ज्यावेळेला नवीन सरकार सत्तेमध्ये येईल त्यावेळेला पुन्हा एकदा भारत आणि पाकिस्तानमध्ये शांतता करार होऊ शकतो, ज्यामुळे दहशतवाद जो पाकिस्तान भारतामध्ये पुनर्जीवित करतो आहे तो थांबेल. परंतु हे सगळं होईल की नाही हे येणारा काळच सांगेल, कारण याच्या आधी अनेक वेळा अशा प्रकारचे करार करण्यात आले होते, परंतु नंतर पाकिस्तानने भारताचा विश्वासघात हा केला होता.